आज जागतिक चिमणी दिन आहे. अख्ख्या महाराष्ट्राभर महाराष्ट्र पक्षी संघटनेच्या वतीनं वेगवेगळ्या शाळा, कॉलेजेस, शहर यामध्ये पक्षी दिन साजरा केला जातो. परंतु गडहिंग्लज एक आगळं वेगळं शहर आहे. या शहराला एक पर्यावरणाची जोड आहे. हे निसर्गरम्य शहर असून या शहरामध्ये प्रशासनाच्या वतीनं व नागरिकांच्या सहकार्यानं शहरामध्ये जवळजवळ 61,000 झाडं लावून जगवण्यात आलेली आहेत. त्यामुळे या भागामध्ये पक्ष्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. ज्या वेळेला आमच्या पर्यावरण संस्थेच्या ज्यावेळेला लक्षात आलं की एक घास चिवचा एक घास काऊचा म्हणून जी आई चिमणीला गोजरते, त्या चिमणीचं कुठेतरी संवर्धन व्हायला पाहिजे, म्हणून या शहरामध्ये आम्ही आमच्या संस्थेच्या वतीनं चिमण्या संवर्धनाचं काम चालू केलं. आणि या पद्धतीनं हे काम करत असताना जसा भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे, तसं माझं शहर गडहिंग्लज शहर असं आम्ही सार्थ अभिमानानं ज्यावेळेला झाडांच्या बाबतीत सांगायला लागलो, त्याच पद्धतीनं शहरामध्ये आम्ही चिमणीची स्पर्धा घेऊन मुलांच्याकडनं कोणता पक्षी असावा असं स्पर्धा घेतल्यानंतर सगळ्यांनी एकमतानं अनुमोदन दिलं की गडहिंग्लजचा नगर पक्षी हा चिमणी व्हावा. तशा प्रकारचा प्रस्ताव शासनाकडे सबमिट करण्यात आला. या प्रस्तावाला पहिल्यांदा अखिल महाराष्ट्र पक्षी संघटनेनं मान्यता दिली आणि त्याला अनुसरून गडहिंग्लज नगर परिषदेनं 2016 साली या पक्षाला नगर पक्षी म्हणून दर्जा देऊन मान्यता दिली व आमच्या केलेल्या कामाला एक कुठंतरी मोठं मोलाचा हातभार लागला आणि एक वेगळी प्रेरणा मिळाली. आणि या प्रेरणेतून काम करत असताना दरवर्षी आम्ही गडहिंग्लज शहरातल्या सर्व शाळा कॉलेजमध्ये चिमणीविषयीचे जागरण व्हावं म्हणून व्याख्यान घेत असतो. आजसुद्धा शिवराज कॉलेज, डॉक्टर घोळी कॉलेज, या नगरपालिका या माध्यमातून सगळीकडे आज आम्ही उपक्रम राबवलेले आहेत. अखिल भारतीय पक्षी संघटनेमार्फत पक्षी अभ्यासक्रम हा आयोजित केलेला आहे. यामध्ये गडहिंग्लज शहरातील सर्व शाळांनी सहभाग घेतलेला आहे. आणि आज गडहिंग्लज नगरपालिकेच्या मुख्य प्रांगणामध्ये आज भव्य दिव्य जो दिसणारा चिमणीचा जो पुतळा आहे याची स्थापना 2024 साली करण्यात आली आणि एक वेगळं स्थान गडहिंग्लजमध्ये निर्माण केलेलं आहे. या चिमणी बाबतीत सगळ्या गडहिंग्लज शहरवासांनी आपल्या अंगणामध्ये असू दे, टेरेसवर असू दे, त्यांच्या चारा पाण्याची व्यवस्था करावी व चिमणीला जगण्याचं आणि मानाचं स्थान द्यावं अशी मी आमच्या पक्षी संघटनेच्या वतीनं विनंती करतो.
चिमणी दिनानिमित्त सर्वप्रथम सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. एक निसर्गप्रेमी म्हणून चिमण्यांचं संवर्धन होणं गरजेचं आहे आणि यासाठी कृष्णात पर्यावरण संस्थेच्या वतीनं दरवर्षी अशा वेगवेगळ्या मोहिमा आखल्या जातात. यामध्ये पक्ष्यांचं संवर्धन व्हावं यासाठी वेगवेगळे प्रयोग आपल्या भागामध्ये निसर्गामध्ये आयोजित केले जातात. याच पद्धतीनं गडहिंग्लज नगर परिषदेनं देखील चिमणी या पक्षाला नगरपक्षी म्हणून मान्यता दिली, याबद्दल प्रशासनाचा देखील मनपूर्वक आभार. अशाच प्रकारे पर्यावरणातील विविध पक्षी, पशुपक्षी जगले पाहिजेत, त्यांचे संवर्धन झालं पाहिजे, यासाठी नेहमी निसर्गप्रेमींनी पुढाकार घेऊन त्यांचं संवर्धन करणे ही आज काळाची गरज बनलेली आहे. सर्वांना पुनश्च एकदा चिमणी दिनानिमित्त हार्दिक अशा शुभेच्छा.
चिमणी दिवस इथे साजरा करण्यात येत आहे. गडहिंग्लज नगर परिषदेने 2016मध्ये गडहिंग्लजचा नगर पक्षी म्हणून चिमणी या पक्षाला मान्यता देण्यात आली आणि आज पाठीमागे जे पुतळा उभा केला तो नगरपालिकेने नगरपक्षी म्हणून उभा करण्यात आला आहे. जागतिक चिमणी दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
सर बोला.
आज जागतिक चिमणी दिवस आहे आणि हा निसर्गातल्या एका घटकाचा सन्मानाचा दिवस आहे. गडहिंग्लज नगरपालिका आणि कृष्णांत पर्यावरण संगोपन संवर्धन या संस्थेच्या वतीने आज या ठिकाणी हा जागतिक चिमणी दिवस अतिशय आनंदी वातावरणामध्ये साजरा केला जातो आहे. चिमणी हा एक जरी पक्षी असला तरी निसर्गामध्ये त्याचं अतिशय महत्त्वाचं असं स्थान आहे. साधारणतः 1960मध्ये चीन या देशामध्ये चीनच्या तत्कालीन राष्ट्राध्यक्षांनी तिथल्या चिमण्या या शेतातल्या बाजरीची सगळी कणसं खाऊन टाकतात म्हणून सगळ्या चिमण्या ठार मारण्याचा निर्णय घेतला आणि अक्षरशः बंदुकींचा वापर करून त्या देशातल्या जवळपास सगळ्या चिमण्या त्यांनी संपवल्या. आणि नंतर 2 वर्षांनी चीनच्या असं लक्षात आलं की चीन हा देश हा अक्षरशः उपासमार आणि दारिद्र्यामध्ये लोटला गेला, कारण चिमण्या केवळ ही कणसं ज्वारीची खात होती अशातला भाग नव्हता, तर त्याबरोबर शेतामध्ये असणारे जे किडे आहेत त्या किड्यांना खायचं काम चिमण्या करत होत्या आणि या किड्यांना खाणाऱ्या चिमण्या संपल्यामुळे अक्षरशः किड्यांनी सगळी पिकं उद्ध्वस्त करून टाकली आणि त्यामुळे चीनमध्ये उपासमार आणि दारिद्र्य हे प्रचंड प्रमाणामध्ये वाढलं. पुन्हा त्यांची समिती नेमली गेली आणि परदेशातनं चिमण्या या आयात केल्या गेल्या आणि पुन्हा एकदा चिमण्यांचं संवर्धन केलं. म्हणजे निसर्गातला प्रत्येक घटक हा अतिशय महत्त्वाचा आणि मानवासाठी, सृष्टीसाठी तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणून परमेश्वराने त्यांची निर्मिती केलेली आहे. त्या चिमण्यांचा आज जागतिक दिवस अतिशय आनंदाने या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. मी समस्त निसर्गप्रेमी आणि पर्यावरणवादी मंडळींना या चिमणी दिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.